आपण या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून जे महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गृहउद्योग आणतोय, की एक जो गृहउद्योग आहे आपल्याकडे हाताने वाती तयार करण्याचा, की ज्या सर्व सर्व याच्यातील महिला करू शकतात तो गृहउद्योग हाताने म्हणजे वाती करण्याचा घरी बसून. तर त्याच्यात एक 3000 रुपये भरूनचा गृहउद्योग आहे आणि एक आता जो आपण नवीन आणलाय तो 5500 रुपये भरूनचा एक गृहउद्योग आहे, की ज्याच्यामध्ये तुम्हाला चिप्स मशीन पण गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे एका गृहउद्योगात तुम्हाला तीन गृहउद्योग, म्हणजे दोन गृहउद्योग फ्री भेटणार आहे त्याच्यावर. तर आज आपल्याकडे त्या गृहउद्योगाची माहिती घेण्यासाठी संभाजीनगरहून ताई आलेले आहेत, तर त्यांच्याशी दोन मिनिटं.
नाही, ते आपल्या गृहउद्योग माऊली गृहउद्योगमध्ये मी आहे, तर तुम्ही ती माहिती टाकलेली आहे, ते चिप्स मशीन आणि 5,000चं 5,500चं काय आहे, त्याबद्दल मला माहिती मिळेल का थोडी?
माऊली गृहउद्योगमध्ये. हा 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 त्याच्यामध्ये हे बघा मॅडम, आपण जो 5500 रुपये भरून जो गृहउद्योग देणार आहोत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षभरासाठी काम मिळणार आहे आमच्याकडून.
हं, हं. अच्छा.
हा, तर त्या वर्षभरासाठी आम्ही तुम्हाला माझ्याकडून कॉटन, म्हणजे आमच्याकडून कॉटन पुरवणार आहोत.
हं, हं.
प्रत्येक वेळी तुम्हाला 1 किलो कॉटन दिलं जाईल आणि त्या कॉटनच्या वाती तयार करून पाठवले तुम्ही मला, हाताने वाती तयार करायचे आणि पॅकिंग करायचे त्याचं.
हाताने करा.
तर त्याच्यात पॅकिंगचं वगैरे सगळं ट्रेनिंग तुम्हाला इथून दिलं जातं. वाती कशा करायच्या याचंही तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं.
हां, हां.
मग त्या तुम्ही तयार करून मला पाठवल्या तर त्याचे तुम्हाला 350 रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातील.
अच्छा, ठीक.
आणि या व्यतिरिक्त याच्यावर तुम्हाला एक ऑनलाईन कामही मिळेल, म्हणजे एका कामामध्ये तुम्हाला दोन कामं फ्री भेटणार आहेत.
दोन का?
या जो 5000 5500 रुपये तुम्ही आम्हाला भरले समजा, तर त्याच्यावर तुम्हाला एक चिप्स मशीन पण गिफ्ट देतोय.
हं.
कारण आता उन्हाळा येतोय जास्त, सगळ्याच महिला भरपूर म्हणजे असं हे करतात, म्हणजे असं पापड कुडाई वगैरे ते, तर त्यात चिप्सला पण भरपूर मागणी असते आपल्या याच्यात.
अच्छा. हो. बरोबर. हो.
तर आपण चिप्सचं मशीन देतोय महिलांना की घरी बसून त्यांनी ते आणि ते मशीन असं आहे की मॅन्युअली मशीन आहे, असं त्याला काही लाईट वगैरे लागणार नाही, काहीच नाही.
हं, हं.
ते मॅन्युअली हाताने करायचे.
असं सहज करू शकतो आपण.
दिवसभरात तुम्ही त्याच्यावर 50 किलो पण, 50 किलोचं काम तुम्ही त्याच्यावर करू शकता त्या चिप्स मशीनवर.
आणि त्याचं रॉ मटेरियल वगैरे मग कसं काय कसं?
रॉ मटेरियल आणि जो चिप्स मशीन देतोय ते की आम्ही गिफ्ट देतोय तुम्हाला, एक तुम्हाला स्वावलंबी बिझनेस करण्यासाठी ते तुम्हाला गिफ्ट दिलं जात आहे तुमचं.
अच्छा.
आणि त्या स्वावलंबी म्हणजे तुम्हाला एक मार्केटिंग पण आम्ही एक उभं करून दिलेलं आहे इथं, की सगळ्याच महिलांना असं एक टेन्शन येतं की आपण विकायचं कुठं, करायचं पण विकायचं कुठं.
हं, हं, हं. बरोबर.
तर त्याच्यासाठी आपले हे जे माऊली गृहउद्योग आहे, तर त्यांनी एक मार्केटिंग ग्रुप पण ओपन केला आहे की जे सगळ्या याच्यातून म्हणजे पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातून त्याच्यामध्ये महिला आहेत आणि प्रत्येक महिला काही ना काही करते, ती त्याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये टाकते की आपणच महिलांनीच महिलांना साथ दिली पाहिजे, याच्यासाठी आपण तो खास ग्रुप ओपन केलेला आहे आणि त्याच्यात सर्व सर्व महिला जॉईन आहेत.
अच्छा. बरोबर. महिलांनी बरोबर.
म्हणून त्यामुळे तुम्हाला मार्केटचंही असं टेन्शन नाही राहणार आहे की तुम्ही जे चिप्स वगैरे करणार आहेत. आणि चिप्स असं आहे की वर्षभर टिकून राहणारा पदार्थ येतो.
हं. हां.
तुम्ही आता जरी करून ठेवले तर त्याचं टेन्शन घ्यायचं काम नाही ना.
हं.
पॅकिंग वगैरे करून ठेवलं तर आता जे बचत गटांचे वगैरे स्टॉल वगैरे लागतात तेव्हा तुम्ही त्याच्यात सेल करू शकता.
पॅकिंग करून ठेवलं. हो. करू शकता.
पुन्हा तुम्ही जर ग्रुपमध्ये टाकलं तर कुणी आता उपवासाचे पदार्थ म्हणून घेतातच ते.
हं, हं. घेतो.
आणि आजकाल लेडीजला नोकरीमुळे वेळ नाही भेटत, त्यामुळे ते चालतं. म्हणून हा एक स्वावलंबी बिझनेस तुमचा एक सुरू व्हावा, तुम्हाला एक नवीन कामाची प्रेरणा मिळावी, याच्यासाठी आम्ही ते चिप्स मशीन तुम्हाला गिफ्ट करतोय.
अच्छा.
आणि याच्यात अजून एक ऑनलाईन पण गृहउद्योग आहे तुम्हाला. ऑनलाईन म्हणजे हा अजून एक जे दोन गृहउद्योग फ्री आहेत तर ते एक चिप्स मशीनचं आणि एक ऑनलाईन.
याच्यामध्ये पण? हो, हो. हो.
ऑनलाईन काय करायचं, आज जसं तुम्ही माझी ऍड बघून आज माझ्याकडे आलात तसंच तुम्ही पण आपल्या या गृहउद्योगाची ऍड करायची आहे आणि तुमच्या स्टेटसवर, ऑनलाईन स्टेटस, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे याला टाकलं तुम्ही समजा, तर उद्या निश्चितच तुमच्याकडे महिला येणार.
हो. हं, हं. ओके.
आज भरपूर महिलांना कामाची गरज आहे आपल्या याच्यामध्ये.
येणारच. हो.
तर तुमच्याकडे आल्या तर त्यांनी त्यांनी तुमच्या थ्रू जर जॉईनिंग केली आपल्या ह्याच्यात 5,500 रुपये भरून, तर त्याचे पण तुम्हाला 500 रुपये पर हेड कमवण्याची संधी आहे.
अरे वाह! खूप छान.
म्हणजे तुम्ही जर असं नाही की ध्येय जर कुठलंही ध्येय जर आपल्याला गाठायचं असेल ना मॅडम, तर एक डोळ्यासमोर ठेवायचं की नाही मला मी रोज एक तरी महिलेला काम देईल.
हां. महिला
आणि याच्यात एक म्हणजे एक पुण्याचा पण भाग आहे की एखाद्या महिलेला जर आपण चांगलं काम देतोय तर याच्यात वाईट काय ना.
आहेच.
रोज तुम्ही एक जरी महिला जॉईन केली तरी तुम्हाला ते 500 रुपये कुठे जाणार नाही. असे महिन्याचे तुम्ही जर 5,500 रुपये भरून महिन्याचे तुम्ही 10 10 एक हजार तरी कमवणार.
हो.
फक्त ध्येय निश्चित करावं लागेल की नाही मी रोज एकतरी महिलेपर्यंत हे काम नेऊन पोहोचवणार आणि त्यांना जॉईन करणार, हो की नाही.
आहे. करू शकते.
इतर महिलांना तुमच्यापासून पण एक प्रेरणा मिळते, काम मिळतं, हो की नाही.
हो.
त्यांचं हे झालं आणि ते पुढं एक म्हणजे आणि हे जे आहे 500 रुपये पर हे सगळ्यांसाठीच आहे. जेवढ्या महिला जॉईन करतील त्यांना प्रत्येकीला 500 रुपये पर हेड मिळेल.
त्यांना प्रत्येकीला भेटेल म्हणजे 60 मीटरची.
आणि हा, आणि हे वर्षभर तर तुम्हाला हे कॉटनचं काम मिळणारच आहे. ज्या तुम्ही वाती करून पाठवणार आहेत तर त्याचे पण तुम्हाला 350 रुपये किलो प्रमाणे पैसे मिळणार आहेत.
हो. फुलवातीचं पण आहे.
हा, असं संपूर्ण याच्यातून तुम्ही 10 एक हजार रुपये तर कसं पण त्याच्यात कमवणार आहे.
फुलवातीचं पण आहे.
आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचं माऊली मार्गदर्शन आहेच.
आहे.
त्यासाठी हा गृहउद्योग सगळं सर्व महिलांसाठी हा गृहउद्योग खूप सोपा, साधा आणि सोयीस्कर आहे. तर सगळ्या महिलांनी या गृहउद्योगात भाग घेऊन आमच्या वाटत ज्यांना मार्गदर्शन घ्यायचं त्यांनी जसं ह्या ताई आज आपल्या वैशाली जसं संभाजीनगरवरून आपल्या इथं आलेले आहेत, तसं तुम्ही इथं आमच्या या माऊली गृहउद्योगामध्ये भेट देऊन तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार, धन्यवाद ताई.
खूप.